महिला आयोगाचे काम मेकअपसाठी थांब, चाकणकरांच्या राजीनाम्यासाठी पुण्यात तीव्र आंदोलन, रुपाली ठोंबरे आक्रमक. राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajitpawar गटाच्या नेत्या रुपाली चाकणकर यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरू लागली आहे. फलटण येथील महिला डॉक्टर आत्महत्या प्रकरणातील त्यांच्या एका वक्तव्यामुळे पक्ष आणि महिला आयोग बदनाम झाल्याचा आरोप होतो आहे आणि याच पार्श्वभूमीवर राष्ट्रवादीच्या एका गटासह ठाकरे गट आणि रुपाली ठोंबरे यांनी पुण्यात तीव्र आंदोलन केलं आहे. पुण्यातील गुडलक चौक आणि रुपाली चाकणकर यांच्या धायरी येथील कार्यालयाबाहेर हे आंदोलन करण्यात आले आणि यावेळी आंदोलकांनी रुपाली चाकणकर यांच्या राजीनाम्याची मागणी करत जोरदार घोषणाबाजी केली. ज्या अध्यक्षा चुकलेल्या आहेत, चुकीला माफी नाही, त्यांनी राजीनामा दिला पाहिजे अशी मागणी यावेळेस आंदोलकांनी केली आहे. महिला आयोग अध्यक्ष का महिलांचा अवमान आयोग, महिला आयोगाचे काम मेकअपसाठी थांब, मेकअप करके खडी तो सबसे बडी, महिला आयोग की पुरुष आयोग अशा आशयाचे फ्लेक्स तयार करून यावेळी निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी आंदोलकांनी रुपाली चाकणकर यांच्या फोटोला जोडे मारले आहेत. तसेच काही ठिकाणी त्यांचे फ्लेक्स जाळून आपला संताप व्यक्त केला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली पाटील ठोंबरे यांनी या आंदोलनाचं नेतृत्व केलं आहे. तर शिवसेना ठाकरे गटाच्या रेखा कुंडे यांच्या नेतृत्वाखाली महिला आघाडीने धायरी येथील कार्यालयाबाहेर निदर्शने केली आहेत.
एकाच पक्षात काम करताय तरी देखील.
मी पुन्हा सांगते, आम्ही दोघी एकाच पक्षामध्ये काम करतोय, परंतु त्यांना राज्यातील अत्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने महत्वाचं पद दिलं, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा. राज्य महिला आयोग अध्यक्ष हा एक वेगळा स्वतंत्र विभाग आहे, त्याला त्याच्या त्याला स्वायत्त आहे. त्यांनी काय काम करायचं आयोगाने महिलांना सुरक्षा देणे, जिथे हा अन्याय घडेल तिथल्या पीडिताला, तिच्या पीडिताच्या घरच्यांना आधार देणे आणि तपास योग्य दिशेने चालला आहे की नाही याच्यावर निरीक्षण करणे. जर माझ्याच पक्षातली आहे आणि तिने गुन्हा केला म्हणून त्या गुन्ह्याच्या आज अख्ख्या महाराष्ट्रभर पडसाद पडलेले आहेत, त्यांच्यामुळे आमचा पक्ष बदनाम होत आहे, त्यांच्यामुळे आमचे नेते बदनाम होत आहेत. म्हणजे त्यांच्या त्या चुकीच्या वक्तव्याचा निषेध फक्त पक्षात आहात म्हणून करायचा नाही का? तर तसा अधिकार कुणालाही नाही की एका पक्षात ते चुकले म्हणून त्यांना माफी द्यायची. त्या महत्वाच्या पदावर राहून त्यांनी ती फार मोठी चूक केली, पीडिताचं चारित्र्य हनन केलेलं आहे, त्याच्यामुळे त्यांना त्या पदावर बसण्याचा अधिकार नाही. आता त्या माझ्या पक्षाच्या आहेत, त्या पक्षावर त्या आयोगावर जर दुसरी व्यक्ती बसली असती तरी विरोध केला असता. ही कुठली लढाई जी आहे ही त्या पीडिताला न्याय देण्यासाठी आहे, तिच्या सन्मानाची आहे. का तिच्या आई घरच्यांनी मास्क लावून हे करायचं? म्हणजे एक स्त्री ही सगळ्याला फेस करत असताना तिचं जिवंतपणे मानसिक शोषण करायचं, मानसिक त्रास द्यायचा आणि मेल्यानंतर तुम्ही आम्ही जिचं ते काही मानसिक शोषण करणार ते बघत राहायचं. काय संदेश देणार आहोत आम्ही, काय संदेश देणार आहोत? आणि सगळ्यात महत्वाचं, ज्यावेळी मी पीडिताच्या आई वडिलांना भेटायला गेले होते त्यावेळी त्या माऊलीनी तीन दिवस जेवली नव्हती, आज फक्त त्या आमच्या पक्षाच्या आहेत म्हणून त्या मा- माऊलीने मला विचारलं की तिच्या भावाने विचारलं, तुमच्या लेकीचा अशी आत्महत्या झाली असती आणि जर तुमच्याच पक्षातल्या लोकांनी असं चारित्र्य हनन केलं असतं तर काय केलं असतं? काय उत्तर द्यायचं आम्ही? काय उत्तर?
Bureau report, S B N Marathi, Pune.